नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे गोपीनाथ मुंडे अपघाती अनुदान योजनेच्या बद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर योजनेचे काय जे काय स्वरूप आहे, त्यानंतर डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहे, अर्ज कुठे करायचा आहे, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता ही जी योजना सुरू करण्यात आलेली आहे गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघाती योजना, तर ही योजना भरपूर दिवसांपासून सुरू आहे. यासाठी कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला ते लागणार आहेत? तर ही जी योजना आहे तर सर्व शेतकरी धारकांसाठी योजना इथं राबवण्यात आलेली आहे. जे की आता यामध्ये कोणत्या बाबी आहेत ते सुद्धा पाहणार आहेत. रस्ता, रेल्वे अपघात, पाण्यात बुडून मृत्यू, तर अशा जे काही यामध्ये असंख्य याची लिस्ट सुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. विजेचा शॉक बसल्यामुळे झालेला अपघात, त्यानंतर वीज पडून मृत्यू, त्याचप्रमाणे जे काही अशा भरपूर यामध्ये जे एकूण तेरा आहे तर त्याची लिंक सुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्याचे जे काही कोणकोणते कारणामुळे किंवा जनावरांच्या हल्ल्यामुळे त्यानंतर त्याचा जर मृत्यू झालेला असेल तर अशांना सुद्धा याचा जो काही लाभ आहे ते इथं मिळणार आहेत. तर या व्यवस जे काही योजनेचा जो काही लाभ आहे कशा प्रकारे मिळणार आहे, तर अपघाती मृत्यू जर झाल्यास तर त्यांना दोन लाख रुपये इथं मिळणार आहेत. दोन डोळे अथवा दोन हात अथवा दोन पाय जर गेल्यास त्यांना दोन लाख रुपये इथं मिळणार आहेत. दोन डोळे, त्याचप्रमाणे एक डोळा व एक हात किंवा एक पाय निकामी जर झाल्यास त्यांना दोन लाख रुपये मिळणार आहेत. त्यानंतर एक डोळा अथवा एक हात किंवा एक पाय निकामी झाल्यास त्यांना एक लाख रुपयाचे जे काही अनुदान आहे ते इथं मिळणार आहेत. जे की त्यांच्या वारसदार जे काही असेल त्यांना ते अनुदान इथं मिळणार आहेत. तर यासाठी जे काही आवश्यक कागदपत्र आहेत तर त्यामध्ये तुम्हाला ज्या कोणाचं तुम्ही करता त्या शेतकऱ्यांचा सातबारा इथे लागणार आहे, मृत्यूचा दाखला तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर वारसाचे म्हणून जे काही करारनामा, जे काही कामगार विभाग म्हणून जे काही तलाट्याकडून त्यांचं जे काही सर्टिफिकेट येतं त्यांना लागणार आहेत. त्यानंतर शेतकऱ्यांचा आधार कार्ड इथं लागणार आहे. त्याचप्रमाणे अर्ज तुम्हाला आता कुठे करायचा आहे तर तुमचा तालुका कृषी अधिकाऱ्याकडे तुम्हाला तीस दिवसाच्या तुमचा अर्ज तिथं सादर करायचा आहे. जर या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तर तुम्ही यासाठी गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघाती जी काही अनुदान योजनेसाठी तुम्ही अर्ज करू शकता. तर तुम्हाला तीस दिवसाच्या आतच तुम्हाला तुमचा जो काही अर्ज आहे ते तुम्हाला तिथं सादर करायचा आहे, अन्यथा तुम्ही या योजनेमध्ये अपात्र ठरणार आहात. तर तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल व यावरती डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशीच योजनेची माहिती व सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.